महायुतीच्या जागावाटपावरून अजित पवारांनी दिलं मोठं वक्तव्य, हा निर्णय महाराष्ट्राचं भवितव्य ठरवेल. शरद पवारांसोबत परत जाण्याबाबतही मोठं विधान केलं. त्यांच्या जनसन्मान यात्रे दरम्यान झालेल्या संवादात ajit pawar म्हणाले की, maharashtra विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे आणि सत्ताधारी महायुती आघाडीचे भागीदार राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena आणि भाजप यांच्यात जागावाटपाची चर्चा सकारात्मकपणे सुरू आहे. ajit pawar आणि त्यांच्या जवळच्या काही आमदारांनी गेल्या वर्षी जुलैमध्ये शरद पवार यांच्या पक्षाशी संबंध तोडून भाजप shivsena युतीमध्ये प्रवेश केला होता. पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्हही ajit pawar यांच्याकडे गेले. आगामी राज्य निवडणुकीसाठी जागावाटपाबाबत बोलताना पवार म्हणाले की, मी शिवसेनेचे नेतृत्व करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशी दोन तीन वेळा बोललो असून चर्चा सकारात्मक पद्धतीने सुरू आहे. अजित पवारांनी शरद पवारांशी पुन्हा एकत्र येण्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपले काका आणि राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांच्या सावलीपासून दूर राहून फाळणीनंतर राष्ट्रवादीची जबाबदारी स्वीकारणे ही मोठी जबाबदारी असल्याचे म्हटले आहे. शरद पवार पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यतेबाबत विचारले असता उपमुख्यमंत्री म्हणाले, मी फक्त माझे महाराष्ट्रासाठीचे कार्य आणि दूरदृष्टी याबद्दल बोलेन. आम्ही लोकांना आणखी एक संधी देण्यास सांगू, जेणेकरून आम्ही राज्यात आणखी पैसा आणू शकू.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.